आणखीन लाट उसळू नको नाराजीची. जरा शान जर आजच्या आज झाला तर बरं होईल सगळ्या नागरिकांसाठी. मंत्री नागरिकातच
त्यांच्या बूथ कमिटीच्या मीटिंग चालू आहेत, बूथ कमिटीच्या मीटिंग चालू आहेत भारतीय जनता पार्टीच्या, सगळीकडे चालू आहे त्यांच्या.
पुढं मग रद्द होत्या ना.
कारण कारण परवा परवा बीडमध्ये बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता सर, बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता त्यावेळेस संचारबंदी म्हणून सगळ्यांना हटवण्यात आलं. पण त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या दोन बैठका झाल्या, एक तिंतरवणी या ठिकाणी झाली, दुसरी अं, निमगाव ठिकाणी झाली आणि तिसरी आष्टीला झाली. आणि बीडमध्ये संचारबंदी होती त्यावेळेस.
ही जाणून बुजून अन्याय आहे मराठ्यावरती. त्याला तुला वाटत असेल संचारबंदी लावली म्हणजे सुट्टी आहे, सुट्टी नाही ओबीसीचं, ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. आणि दुसरं सांगतो, आणखीन लाट उसळू नको नाराजीची. जरा शान जर आजच्या आज झाला तर बरं होईल. लाट उसळू नको ही माझी विनंती आहे पुन्हा एकदा. आणि शेवटचं सांगतो तुला, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून विनंती आहे, तू लाट उसळू नको. हे हे जड जाईल. हा, आज इथं तुम्ही रात्रीच हे करणार होतात, आता सगळी चर्चा झाली, आम्ही त्यांचा मान सन्मान केलेला आहे पोलिसांचा. सगळ्या बांधवांना विनंती आहे, गाड्या सुरू करा, शांततेत घरी जा. तुम्हाला कोणी पोलीस अडवणार नाही, ही जबाबदारी मी घेतो. आणि साहेब यांना अरे मग तिथं चाललो ना मी ठेप्याला, तिथं ह्या अवस्थेला हे आहेत ना खांबे साहेब, तिथं मला सलाईन लावा. हा बरं चला चला, आणि तिथून सगळे शांततेत जा. एकानेही शब्द मोडायचा नाही, एकाने सुद्धा पोलिसांनाही त्रास द्यायचा नाही.
सरकार असं म्हणतंय की सहा लाख हरकती ज्या आहेत त्या अध्यादेशावरती आलेल्या आहेत आणि त्याची प्रत्येक अ, हरकतीची जी काही अ, कारवाई आहे ती पूर्ण करावी लागते आणि त्यानंतर अ, या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो.
त्याला वेळ लागेल थोडक्यात पोलिसांना.
त्याला वेळ लागेल असं सरकार म्हणतंय.
सांगा ना मला किती लागत, सांगायला पाहिजे का नाही?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.